तारीख सतरा मे दोन हजार चोवीस. महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणात मोठा बदल घडवून आणणारा दिवस म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि manse अध्यक्ष राज ठाकरे निवडणुकांसाठी एकत्र येण्याची पहिलीच दुर्मिळ वेळ. लाव रे तो व्हिडिओ म्हणत मोदी शहांवर बरसणाऱ्या राज ठाकरेंनी आपली भूमिका बदलली, मोदींना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आणि सुरुवात झाली नव्या राजकारणाला. खरं तर राज ठाकरेंनी मध्यंतरी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली, तेव्हापासूनच राज ठाकरे महायुतीसोबत जाणार अशी चर्चा रंगली होती. याशिवाय राज ठाकरेंच्या मागे असलेलं ईडी प्रकरण सुद्धा याला कारणीभूत असल्याच्या चर्चा आहेत. पण राज ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमागची कारणं काहीही असली तरी यामुळे भाजपला मात्र मोठा फायदा होऊ शकतोय. तो कसा हे जाणून घेऊयातच. पण त्याचसोबत राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांसाठी ज्या प्रचार सभा घेतल्या त्यामुळे सुद्धा काय फरक पडणार हेही समजून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ चार सभा घेत लोकसभा निवडणुकीत आपलं योगदान दिलं. पण राज ठाकरेंनी सभा तर घेतल्या, पण याचा महायुतीला फायदा होणार का किंवा राज ठाकरेंच्या सभेनं या निवडणुकीत काय फरक पडणार असाही प्रश्न निर्माण झालाय. ते आता समजून घेऊयात. सगळ्यात आधी राज ठाकरे हे भाजपसाठी कसे महत्वाचे आहेत हे पाहूयात. मागच्या वेळी मोदी लाटेत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका भाजपसाठी सहज सोप्या होत्या, पण आताची परिस्थिती मात्र वेगळी आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत भाजपला आता रिस्क नकोय. प्रत्येक आकडा पक्षासाठी महत्वाचा आहे. विशेष म्हणजे मुंबई आणि शिवसेनेचं असलेलं जुनं नातं भाजपसाठी मोठा अडथळा ठरू शकतं. याची चांगलीच जाण पक्षाला असल्यानं ठाकरेंना तगडं आव्हान देण्यासाठी तितक्याच ताकदीची माणसं भाजपला हवी आहेत असं राजकीय जाणकार सांगतात. याप्रमाणे शिवसेना पक्षातले अनेक बडे नेतेच नाहीत तर पक्षचिन्ह आणि नाव सुद्धा भाजपने आपल्याकडे करून घेतलंय. पण तरीही उद्धव ठाकरेंकडे असलेली सहानुभूती यंदा घात करू शकते असा अंदाज काही सर्वेंमार्फत समोर आला. विशेष म्हणजे भाजप सेना युती असताना ठाकरे ब्रँडच्या मदतीनं भाजपला मागच्या वेळी महाराष्ट्रात यश मिळवणं सोपं झालं होतं. पण आता वाढलेल्या दुराव्यामुळे आणि पक्षफुटीमुळे बहुतांश मुंबईकरांना उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, ज्याच्या जोरावर उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजप आणि एकूणच महायुतीला सातत्यानं आव्हान देत आहे. त्यामुळे ठाकरेंना आव्हान देण्यासाठी मोदींनी ठाकरे ब्रँड हेच शस्त्र वापरायचं ठरवलं आणि राज ठाकरेंच्या सभेतून मुंबईत ठाकरे वर्सेस ठाकरे अशी लढाई उभी केली. टोल बंद करायचा असेल किंवा मराठी माणसांची कोणतीही समस्या असेल तर मुंबईकरांना पटकन आठवते ती manse. शिवाय राज ठाकरे यांच्या सभेला किती मोठी गर्दी होते हेही सर्वांनाच ठाऊक आहे. पण त्याहीपेक्षा मोठं कारण म्हणजे शिवसेना आणि मनसेनं एकत्र यावं अशी भावना आजवर अनेक मराठी माणसांनी बोलून दाखवली आहे. पण जे उद्धव ठाकरेंना जमलं नाही ते महायुतीने करून दाखवलं.
आणि म्हणूनच बाळासाहेबांची खरी शिवसेना असं म्हणत शिंदेंची शिवसेना आणि manse एकत्र आलीच असा संदेश आता महायुतीकडून देण्यात येतोय. त्यामुळे ठाकरे कार्ड वापरून महायुतीला उद्धव ठाकरेंकडे असलेली मराठी मतं फोडता येतील असं भाजपला वाटतंय. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत हात मिळवणी केल्याने विरोधी पक्षांकडून त्यांच्यावर सतत हिंदुत्वावरून टीका केली जाते. पण तेच दुसरीकडे manse मात्र मशिदीवरील भोंगे आणि हनुमान चालिसा सारख्या मुद्द्यांवर आक्रमक झालेली दिसली. म्हणूनच राज ठाकरेंच्या या भूमिकेचाही फायदा होण्याची महायुतीला अपेक्षा आहे. तर या तीन मुद्द्यांमुळे राज ठाकरेंचा महायुतीला फायदा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. दुसरं म्हणजे सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे, मुंबई या चार महत्त्वाच्या ठिकाणीच राज ठाकरेंनी सभा घेतल्या. यातूनच राज ठाकरेंचं महत्त्व दिसून येतं. पण राज ठाकरेंच्या या सभा, भाषण आणि स्टाईल याची जादू खरंच चालणार का हे येत्या चार जूनला निकाल हाती आल्यावरच समजेल. राज ठाकरेंमुळे महायुतीला कितपत फायदा होऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.